प्रशांत बाग आत्ता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, पालकांच्या देखील भावना अशा आहेत की या सगळ्या वातावरणात आम्ही पाल्याला पाठवणार नाही, म्हणजे शिक्षण तर महत्त्वाचं आहे पण त्या पाल्याचं आरोग्य देखील महत्त्वाचं आहे. अशा अशा भावना ज्या आहेत त्या पालकांच्या व्यक्त होताना दिसत आहेत. शिक्षक तयारीला लागलेले आहे, शेवटी आदेशाचा विषय, काय नेमकं म्हणणं आहे?
नेमकं पालकांचं म्हणणं आहे की हा सरकारी आदेशाचा विषय नाहीये, तर हा प्रत्येक विद्यार्थी असो, शिक्षक असो, यांच्या सार्वजनिक आरोग्याचा विषय आहे आणि या सार्वजनिक आरोग्याला सरकार गांभीर्यानं घेत आहे का, असाच प्रश्न उपस्थित केला आहे नाशिकच्या पालकांनी. अनेक पालक आपल्या बरोबर आहेत, त्यांना आपण थेट विचारूया, काय सांगाल, शाळा सोमवारपासून सुरू, काय भूमिका?
मुळात सरकारची दुटप्पी भूमिका दिसते, कारण सरकार काय करतंय, एकीकडे सांगतंय की तुम्ही काळजी घ्या, तुम्ही सोशल डिस्टन्सिंग पाळा, अमिताभ बच्चन रोज फोनवरती आपल्याला सांगतायत, आणि अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्या ठिकाणी सरकार म्हणतं की शाळा सोमवारपासून सुरू. आणि एकीकडे सरकारची भूमिकाच मुळात स्पष्ट नाही आहे की ज्या ठिकाणी तुम्ही म्हणता की आम्ही सर्व शिक्षकांचं या ठिकाणी कोविड-19ची टेस्ट करून घेणार आहोत, मग विद्यार्थ्यांचं काय, विद्यार्थ्यांची टेस्ट कोण करणार? आणि आज मितीला एकतर WHOने जाहीर केलेलं आहे की त्याचे सिम्पटम्स काही लोकांना कळतच नाही, आणि मग उद्या अशी जर मुलं शाळेमध्ये गेली तर हा किती मोठा प्रश्न या राज्यासमोर, या देशासमोर उभा राहील, याची सुद्धा जाणीव या सरकारला नाहीये का?
नक्कीच, म्हणजे कोरोनाची लाट एकीकडे येईल असा इशारा सरकारकडनं दिला जातोय, आणखी दुसरीकडे अशा प्रकारे निर्णय होतोय, काय भूमिका?
सरकारचं डोकं ठिकाणावर नाही. लहान मुलांना त्यांनी एक बाहुलं किंवा एक प्रयोग म्हणून त्यांनी उपयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिल्लीला आता लाट येण्याची शक्यता आहे किंवा आलेली, तर दिल्ली भारताच्या बाहेर नाही, ते पूर्ण महाराष्ट्रात पण कधी पण लाट येऊ शकते. तर सरकारने ह्या गोष्टीचा विचार करायला हवा का विद्यार्थ्यांवर त्या गोष्टीचा ताण नको पडायला. एक विद्यार्थी जरी आजारी झाला तर पूर्ण घर आजारी होऊ शकतं. त्यामुळे एक विद्यार्थ्याचा का बळी द्यायचा? सरकारला करायचं असं दुसऱ्या गोष्टी करू शकता, पण आमचा विरोध आहे का सरकारने लहान पोरांचा प्रयोग करू नये आणि शाळा चालू करू नये. जोपर्यंत.
नक्कीच, पण आपण नाशिकच्या वातावरणाचा विचार केला तर इथे थंडीच्या दिवसांमध्ये स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव हा अधिक वाढतो आणि कोणत्याही कोल्ड वातावरणामध्ये कोणताही व्हायरस हा स्टेग्नंट होत असतो, याने फरक आणि फटका पडेल असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच. तसेही बघितलं गेलं तर अर्धा शैक्षणिक वर्ष उलटून गेलेलं आहे, तरीही सरकारने लस येण्याची वाट बघावी.
म्हणजे जोपर्यंत लस येत नाहीये तोपर्यंत वाट बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. काय सांगाल पालक?
पहिली गोष्ट तर सरकारने हा निर्णय चुकीचा आहे माझ्या म्हणण्यानुसार, की शाळा चालू नाही केल्या पाहिजे अजून. काय हे पूर्ण थांबलं पाहिजे, करोना हा पूर्ण थांबला पाहिजे तेव्हा त्या शाळा चालू केल्या पाहिजे. काय या मुलांचा जीव घेण्याचा हा यांचा प्रयत्न आहे. म्हणजे अक्षरशः तुम्ही शाळांची टीचरांची तुम्ही लस करणार आणि मुलांची लसचं कोण जिम्मेदारी? आधीच पालक खूप चिडलेले, फिया वाढलेल्या आहेत, त्याच्या लसचा खर्च त्यांच्यावर येईल, परत विद्यार्थ्यांनी कोणच्या सामोरं जायचं? हा पहिला दृष्टी पहिले तुम्ही पूर्ण करोनावर हे आणावे, त्याच्यानंतर तुम्ही शाळा चालू करण्यात यावे.
म्हणजे जोपर्यंत खऱ्या उपाययोजना होत नाही तोपर्यंत शाळा सुरू करणं हीच तुमची भूमिका आहे का?
मला तरी असं वाटतं शाळा आत्ता सध्या सुरू करणे योग्य गोष्ट नाही वाटत, कारण की जितकं शिक्षक हे कोविडला घाबरतायत तसे मुलं पण कोविडला घाबरतायत. पालकांबरोबर मुलांना पण मनामध्ये कुठेतरी ही भीती आहे की आपल्याला पण हे कोविड होऊ शकतो. तर इतक्या लवकर मुलांना शाळेत जाणं योग्य नाही वाटत.
सार्वजनिक आरोग्य हा विषय कायम महत्त्वाचा असतो, आणखी या विषयाकडे दुर्लक्ष होतंय का, काय सांगाल?
निश्चितच या विषयाकडे दुर्लक्ष होतंय. सार्वजनिक आरोग्याचे प्रश्न, अनंत प्रश्न आपल्या देशामध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आहेत. महाराष्ट्र सरकारने याचा सारासार विचार केला पाहिजे. म्हणजे आता कोविडचा विषय आहे
हो, पण शाळा तर सुरू झाल्या पाहिजे ना, विद्यार्थ्यांचं तिकीट एकीकडे नुकसान सुद्धा होत आहे.
नाही, बरोबर आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. आता 6 महिने तुम्ही जर लोकांना सांगताय की शाळा ऑनलाईन चालू होत्या आणि अचानक तुम्हाला असं वाटतं की शाळा चालू केल्या पाहिजे आणि मुलं शाळेत गेली पाहिजे. ठीक आहे, मलाही मान्य आहे की शाळा कुठेतरी सुरू होऊन एक पूर्वपदावर जनजीवन येणं गरजेचं आहे. परंतु या अशा कंडिशनमध्ये की आता थंडीची लाट सुरू होते आणि नाशिकमध्ये प्रामुख्याने जी काही थंड हवेची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सर्दी खोकल्याची साथ या ठिकाणी ऑलरेडी येते दरवर्षी, आणि आता जर ती चालून आली तर 100% कोविडचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्याचे परिणाम हे विद्यार्थ्यांना, पालकांना, संपूर्ण महाराष्ट्राला भोगावे लागतील याची जाण कदाचित सरकारला नसावी. तुम्ही आता बघा, दिल्ली बंद आहे, गुजरातमध्ये काही ठिकाणं बंद केलेली आहेत, जयपूर सुद्धा आता बंद झालेला आहे.
सर, टॉप पॉईंटमध्ये निर्णय हा शब्द चुकला.
मुंबई महानगरपालिकेने सुद्धा आता निर्णय जाहीर केला की 1 डिसेंबर नंतर आम्ही ते शाळा उघडण्याचा विचार करू. आणि मग नाशिक किंवा इतर महाराष्ट्राच्या ठिकाणी मग आज बघा तुम्ही की मुंबई महानगरपालिकेत सत्ता शिवसेनेची, एकीकडे तिकडे सांगताय की 1 डिसेंबर नंतर चालू करू, मग अख्खा महाराष्ट्राचं काय आरोग्याची काळजी यांना वाटत नाही का?
महत्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे विशाल यांनी की मुंबई महापालिकेने निर्णय घेतला की शाळा काही दिवसानंतर सुरू करणार, 1 डिसेंबरला निर्णय होणार आणि मुंबई महापालिकेवर सत्ता आहे शिवसेनेची, महाराष्ट्रामध्ये असलेल्या सरकारचे मुख्यमंत्री आहे शिवसेनेचे, मग ही शिवसेनेची दुटप्पी भूमिका आहे का? सार्वजनिक आरोग्य विषय महत्त्वाचा यांना वाटत नाही का? का याच वेळेस शाळांच्या बंद असलेल्या किंवा कोरोना कालावधीमध्ये अनेक पालक जे भरडून गेलेले आहेत, आर्थिकदृष्ट्या विवंचनेत आहेत, त्यांच्या शाळांबद्दल सुरू असलेल्या लढ्याला अद्यापपर्यंत यश आलं नाहीये. अवास्तव फी वाढ या सगळ्याच गोष्टींवर आंदोलनं अजूनही सुरू आहे आणि दुसरीकडे हा असा निर्णय होतोय, काही दिवस सबुरीने घेता येणार नाही का?
बरोबर
ही आहे भूमिका नाशिकच्या पालकांची. विशाल.
बरोबर, पालक म्हणतायत.